बावनकुळे सत्तेत असताना जे धंदे करत होते त्यांना त्या धंद्याची आठवण झाली असावी. बावनकुळेंनी काय दि काय धंदे केले ते सगळ्यांना माहिती आहे आणि बावनकुळेचं तिकीट का कापलं हे मला सांगायची गरज नाही. कशामुळे त्यांचं तिकीट कापल्या गेलं, त्यांच्यात हिंमत असेल तर सिद्ध करून दाखवावं कोण अवैध धंद्यामध्ये आहे. आणि त्यांचे जे रेती धंदे सुरू होते कोराडीमध्ये, हे चंद्रपूर नाही, नागपूर नाही, महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळं स्वतःच स्वतःच्या आरोप पहिले स्वतःवर, स्वतः कोण आहोत, कुठल्या आपली भूमिका आहे. जर माझ्यावर कोणी आरोप करत असेल तर त्याला माझं चॅलेंज आहे की त्या पद्धतीनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे कुठल्या. आणि नैराश्यपोटी सत्ता गेल्यानंतर असे वायफळ बडबड करणं हा आता भाजप भारतीय जनता पक्षाचा धंदा झालेला आहे. आता उरलं काय काम, म्हणून आरोप करत राहायचं आणि लोकांना लोकांची दिशाभूल करत राहायची. राहिला विषय रेतींच्या संदर्भात, मला वाटतं हे जगदंबा ट्रान्सपोर्ट वगैरे कोणाचं काम आहे? जगदंबा ट्रान्सपोर्ट असेल, जगदंबा कंस्ट्रक्शन असेल, किती रेती यासाठी आणली नागपुरात आणि कुठून आली हे काय माहीत नाही काय लोकांना? म्हणून आरोप करताना भानाव भान ठेवावं कोणावर आरोप करत असताना. राहिला विषय की प्रशासन मिळून आहे, एस पी मिळून आहे, प्रशासनाला बदनाम करायचा, यांच्या काळात काय सुरू होता? मागच्या काळामध्ये काय अवैध दारू सुरू नव्हती? मग त्यावेळेस काय या भारतीय जनता पक्षाचे नेते तस्करी करत होते काय? प्रचंड मोठ्या प्रमाणात गावागावात दारू सुरू होती. आम्ही तर दारूबंदी उठवायची मागणी करतो आहोत. ही दारूबंदी नकोच आम्हाला, ही आमची भूमिका आहे. कारण अवैध दारू रोखणं बिहारमध्ये शक्य नाही. ज्या ज्या राज्यात झालं ते दारूबंदी तिथे सक्सेस झाली नाही तर कुठे होणार आहे? सगळे डानच निर्माण होणार आहे त्याच्यातून. पूर्वी होते डान, आताही आहेत. आम्ही करतोय प्रयत्न, जेवढी बंदी करायचं जेवढं प्रयत्न करायचा. पण मागच्या वेळेस नव्हतं आणि आत्ता सुरू झालं. रेती तस्करी मागच्या वेळेस नव्हते काय? खुलेआम मूलच्या मतदारसंघ मूल तालुक्यामध्ये सगळ्या रेती घाटं ओपन सुरू होते. आजही पोंभुर्ण्यामध्ये सगळे रेती घाटं जे सुरू आहेत ते कोण सुरू करतायत? कोणाची कृपा आहे त्याच्यावर? सगळे रेती घाटामध्ये कोणाची माणसं काम करतायत हे मला सांगण्याची गरज नाही. बावनकुळेंनी माहिती घ्यावी आणि मग बोलावं.
महाराष्ट्र शासनाने.
जिल्ह्यासाठी बंदी आहे काय की चंद्रपूर जिल्ह्यासाठी आहे किंवा नागपूरसाठी आहे काय? महाराष्ट्रात तर सगळीकडे कुठेही ऑप्शन झालेलं नाही. त्याला एन्व्हायरमेंटचं क्लिअरन्स मिळत नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटचं क्लिअरन्स मिळत नाही, एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटचं. मंत्री होते ते, त्यांना माहीत आहे रेतीचं ऑक्शन करायसाठी ज्या परमिशन घ्यावे लागतात त्या परमिशन केंद्र सरकारशी संबंधित काही आहेत, काही राज्य सरकारशी आहेत. आणि दोनही जिल्हाधिकाऱ्यांनी जरा माहिती घेऊन बावनकुळेंनी बोललं पाहिजे. दोनही जिल्हाधिकाऱ्यांनी महाराष्ट्राच्या सरकारकडे या सगळ्या परमिशनसाठी प्रस्ताव पाठवले आहेत, त्रुट्या होत्या त्याही दूर केलेल्या आहेत. राज्यस्तरावर हे सगळं प्रलंबित आहे आणि हे महाराष्ट्राचंच रेतीघाटाचं लिलाव झालेला नाही किंवा चंद्रपूर आणि गडचिरोलीचं झालं नाही. निवडणुका तोंडावर पाहून बेछूट आरोप करत सुटायचं, हे धंदे आता बंद करावे.
पती.